शहापूर शहरातील शेटे मॅरेज हॉल येथे जिजाऊ संघटना शहापूर तालुका आयोजित शहापूर विधानसभा कार्यकर्ता चर्चासत्र कार्यक्रम संपन्न. भिवंडी लोकसभा 2024 जिजाऊचे निलेश भगवान सांबरे यांनी अपक्ष उमेदवारी लढवली. या निवडणुकीत निलेश सांबरे यांचा पराभव झाला असला तरी शहापूर विधानसभेत जिजाऊला नंबर 1 लीड मिळाला असून मोठ्या संख्येने मतदारांनी निलेश सांबरेंना पाठिंबा दिला असल्याने मतदारांना भेटण्यासाठी तसेच कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थितांशी व्यासपीठावरील मान्यवर व निलेश सांबरे यांनी संवाद साधत शहापूरकरांचे आभार मानत यापुढे शहापूर विधानसभेत सर्व निवडणुका लढवण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी जिजाऊ समर्थकांनी देखील आपले मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आयोजन जिजाऊ संघटना शहापूर तालुका अध्यक्ष हरेश पष्टे व इतर सहकाऱ्यांनी केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने तालुक्यातील निलेश सांबरे समर्थक व जिजाऊ पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.